SPN news, आवाज नाशिकचा.
दादा केदारे आगे बढ़ो, भारत जी चव्हाण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भूषण भाई लोंढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. Republican Party of India, Republican Party of India.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यावर विश्वास ठेवत रिपाई आठवले गटात पक्षप्रवेशांसाठी कार्यकर्त्यांची रीघ. सविस्तर वृत्त असे, रिपाई आठवले गटात प्रवेशांसाठी रीघ लागत आहे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत उत्तर महाराष्ट्रातील अनेक पक्षांतील नेत्यांसह कार्यकर्ते हे रिपाईकडे आकर्षित होत Republican Party of India Athawale गटात प्रवेश करीत आहेत. त्याच अनुषंगाने काल दिनांक 10 जून रोजी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, संपर्क प्रमुख समाधानजी जगताप यांच्या उपस्थितीत धम्मतीर्थ विहार या ठिकाणी पवन पाटील, शिवा चव्हाण, हरीश तिवारी, राहुल शेवाळे या बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी रिपाई पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी तालुका अध्यक्ष दिलीप अण्णा अहिरे, भारत मसदे, भारत चव्हाण, विलास केदारे, आनंद गांगुर्डे, बापू चव्हाण, सुशील उशिरे, सनी मसदे, धर्मा मसदे, महेश उशिरे, शशी वाघ, आशिष निकम, आकाश निकम, सचिन गायकवाड, विशाल देवरे, संदीप महाले, आकाश पवार, प्रकाश बागुल यांसह मालेगाव तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी या प्रवेशाबद्दल अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
हा झंझावात नामदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीने जात आहे. अनेक जाती धर्माचे लोक, विविध संघटना पक्षाचे लोक, विविध भाषा बोलणारे लोक ह्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये सामील होत आहेत. म्हणून एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. रिपब्लिकन पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते ते आहेतच, त्यांच्यावर यशस्वी जबाबदारी आपण चव्हाण सहित तर मजदे सहित आपण ती यशस्वी जबाबदारी देणारच आहोत, ते पार पडतीलच. पण त्याहीपेक्षा इतर जाती धर्माचे लोक ह्या प्रवाहामध्ये सामील होत आहेत, त्यांचा मला सार्थ अभिमान आहे की त्यांना होय, त्यांना रिपब्लिकन पक्षाची चळवळ, रिपब्लिकन पक्षाचं संविधान, रिपब्लिकन पक्षाची काम करण्याची पद्धत म्हणून ते त्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहात सामील होत आहेत. मी मनापासून अभिनंदन करतो. त्यामध्ये पवन पाटील हे मराठा समाजाचे आहेत, सर्व फौज फाटासहित आले, त्यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
जगन ढिल्लोर हे वाल्मिकी समाजाचे आहेत, त्यांच्या सर्व फौज फाट्या आणि कार्यकर्त्या सहित ते सामील झालेत, त्यांचा एकदा जोरदार टाळ्याचा का. शिवा चव्हाण हे पंचाळ समाजाचे आहेत, एकदा हे बघा पंचाळ समाजाचे आहेत, एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. राहुल शेवाळे मराठा समाज, कुठे गेला तू? राहुल शेवाळे हा मराठा समाजाचा तरुण तरफदार कार्यकर्ता आहे, त्याचं पण एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आणि हरीश तिवारी हा उत्तर भारतीय आहे, हिंदी भाषिक आहे आणि त्याचं पण एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हे लोक एका विशिष्ट प्रवाहाने प्रभावित झालेले आहेत. आम्ही पहिले त्यांना प्राधान्य देतो. अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आहे, पण त्यापेक्षा ह्या कार्यक्रमामध्ये जास्त प्राधान्य देणार आहोत. आगामी कालावधीमध्ये मी पद म्हणणार नाही, पण यशस्वी जबाबदारी त्यांच्यावर देणार आहोत. ती जबाबदारीसुद्धा ते स्वीकारतील अशी मला खात्री आहे. राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या कानावरी सर्व गोष्ट आम्ही घालणार आहोत. काय काय माना सन्मानात त्यांना देता येईल त्या पद्धतीने आम्ही लोक आत्ताशी निवडणुकीची तयारी करतायत, परंतु आम्ही 4चा प्रभाग हो, 5चा हो, 10चा हो, कितीचा हो, रिपब्लिकन पक्षाने सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन दंडा थोपटलेत. कोणी येऊ द्या, आडवं तिडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण रिपब्लिकन पक्ष वर्षानुवर्ष काम करतो. फक्त इलेक्शन आल्यावर कसं चाललंय, बरं आहे का, चहा घेता का, तब्येत बरी का, हे विचारित नाही. वर्षानुवर्ष सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही सामील होणारे कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये हा विविध जाती धर्माचा हा समूह, मी म्हणणार नाही रिपब्लिकन पक्ष आमचा पक्ष आहे, मी म्हणणार नाही रिपब्लिकन पक्ष आमची चळवळ आहे, वारंवार सांगत असतो का रिपब्लिकन पक्ष आमचा परिवार आहे आणि या परिवारामध्ये असे अनेक शिलेदार किल्लेदार सामील झाल्यामुळं अजून आमची ताकद बलदंडपणे वाढली, आमचं परिवार वाढले. आणि मी मित्रपक्षाला सुद्धा विनंती करणार आहे की बाबा आमची ही कडीपत्त्यासारखा वापर आमचा करू नका, योग्य तो निर्णय आम्हाला घ्या आणि आम्हाला सन्मानानं तुमच्याबरोबर सामील करून घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत असा शब्द देतो. आणि परत मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की बाबांनो, हा जल्लोष तुम्हाला कायमस्वरूपी ताजा तवाना ठेवायचा आहे. आणि कार्यकर्त्यांना आवाहन करणार आहे की बाबांनो, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये राज्य कार्यकर्ता कोणी सदस्य आहे का, केंद्रीय कमिटीचा कोणी सदस्य आहे का, उत्तर महाराष्ट्राचा कोणी सदस्य आहे का, जिल्हा अध्यक्ष आहे का, तालुका प्रमुख आहे का, महानगर प्रमुख आहे का, शहर प्रमुख आहे का, तो युवक असेल, महिला असेल, फादर बॉडी असेल, या सर्वांचा सन्मान करा. आणि काही लोकांना पद जरी नसतील परंतु ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्या जीवावर ही चळवळ उभी राहिली, त्या सर्वांचा सन्मान करा. विविध जाती धर्माच्या, म्हणजे श्यामदेव दुबेसारखा ब्राह्मण आहे, उत्तर भारतीय आहे, अशासारखे माणसं आपल्या बरोबर आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करा. आणि पुनश्च आपण सर्व आलात, परत एकदा विनम्र आव्हान करतो की आपण एकमेकाचा सन्मान करा, मतभेद असू द्या, ते क्षणिक असावेत, ते चालू द्या, परंतु ही शुरांची संगत आहे. वारंवार सांगतो, जेवणाची पंगत नाही. या सुरांच्या संगतीमध्ये, या परिवारामध्ये जो स्वामी झालात, मनापासून तुमचं अभिनंदन. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.